नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. आठवड्याच्या दर मंगळवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी आपण देवपूजा करतो, दिवा लावतो. दिव्यामध्ये एक चिमूट हळद टाकायची. चिमूटभर हळद देवपूजा झाल्यानंतरच दिव्यामध्ये टाकायची आहे. चिमूटभर हळद दिव्यामध्ये टाकल्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो, प्रबळ होतो. तसंच नोकरी, व्यवसाय, धंदा यामध्ये प्रगती होते, यश मिळू लागतं. पुन्हा संध्याकाळी दिवा लावल्यानंतर त्यामध्ये एक अखंड लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची. घरामध्ये जी पैशाची अडचण येते ती कमी होण्यास मदत होते. आठवड्याच्या प्रत्येक मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आठवणीने सकाळी सांगितलं ते दिव्यामध्ये टाकायचं आणि संध्याकाळी सुद्धा त्या दोन वस्तू दिव्यामध्ये टाकायला विसरायचं नाही.